नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उपवासाचे दहीवडे ही रेसिपी बघणार आहोत. आता नवरात्रामध्ये खिचडी भगर आपल्याला खाऊन कंटाळा येतो, तर मग अशा प्रकारे नवनवीन पदार्थ आपण करून नवरात्रीमध्ये खाऊ शकतो. तर आता या ठिकाणी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे, 2 रताळे घेतलेले आहेत. आता ह्या रताळ्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. चला तर मग आता आपण या रताळ्याची साल काढून घेऊया. आता या रताळ्याची साल काढून आपल्याला त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपण त्याची सर्व सालवरची काढून घेतलेली आहे आणि आता याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. चला तर मग आता रताळ्याचे तुकडे करून घेऊया आणि आपण भगर पण धुवून घेतलेली आहे. आता ही भगर धुवून मी कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे. अर्धी वाटी भगर आणि पाऊण वाटी पाणी टाकलं आहे आणि आता त्यामध्ये आपण रताळ्याचे तुकडे टाकून घेऊया. आता हे रताळ्याचे तुकडे आणि भगर आपल्याला आता गॅसवर त्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायचे आहेत ते. तर चला आपण आता झाकण लावू आणि गॅसवर कुकर ठेवूया आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहोत आपण त्याच्या. तर बघा, आता आपण याच्या 2 शिट्ट्या करायला गॅसवर कुकर ठेवलेला आहे. 2 शिट्ट्यामध्ये भगर आणि रताळे अगदी छान शिजले जातात. तर बघा, आता 2 शिट्ट्यानंतर तुम्हाला दाखवते, अगदी छान अशी दोन्ही पण शिजलेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून चांगलं मळून घेणार आहोत. अगदी मऊसर असं मळायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता 1 चमचा भरून मी जाडसर असं भरड दाण्याचा कूट टाकलेला आहे. तर तुम्हाला काजू बदाम आवडत असतील तर तुम्ही काजू बदामसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता हे आपण व्यवस्थित हाताने आपण मळून त्याचे बॉल बनवून घेणार आहोत. तर चला आता आपण हे व्यवस्थित एका प्लेटमध्ये घेऊन मळून घेऊया आणि त्याचे बॉल बनवूया. आता हे बॉल आपले बनवून झालेले आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता हे आपले बॉल तयार झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने अगदी छान असं मऊसर मळून मग याचे बॉल तयार केले आहेत. आता गॅसवर मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण ते बॉल सोडून घेऊया. आता यासाठी शेंगादाणे तेलच वापरायचं, कारण उपवासासाठी आपण हे करत आहोत. आता हे बॉल आपण तळून घेऊया व्यवस्थित, असे लालसर कलर येईपर्यंत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर बघा, अशा पद्धतीने आपण आता हे तळून घेऊया. आणि एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे बघा. आता या बाउलमध्ये पाणी आणि तळल्याबरोबर हे बॉल लगेच आपल्याला त्या बाउलमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता हे सर्व बॉल आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि अशा पद्धतीने तळल्याबरोबर हे बॉल टाकायचे आणि लगेच त्याचं पाणी आपल्याला 2 मिनटात दाबून काढून घ्यायचं आहे बघा. सर्व पाणी आपण त्याचं काढून घेऊया. आणि आता हे मी सर्विंग प्लेटमध्ये ते दहीवडे सर्व केलेले आहेत. आता आपण त्याच्यावर दही टाकूया. आता हे दही, त्यामध्ये दही टाकलेलं आहे बघा. त्यानंतर आता आपण चमच्याने व्यवस्थित त्याच्यावर सर्व दही टाकून घेतलेलं आहे. आता त्यानंतर तर बघा, अगदी छान असे दहीवडे आपल्याला टेस्टला छान लागतात बघा. आता आपण त्याच्यावर हिरवी चटणी टाकून घेणार आहोत. आता दही टाकलं आहे, त्याच्यावर हिरवी चटणी, हिरवी चटणीमध्ये फक्त मिरची, कोथिंबीर आणि आल्याचा वापर केलेला आहे. कोथिंबीर, मिरची आणि आलं टाकलेलं आहे आणि मीठ टाकलं आहे थोडंसं. आणि आता त्याच्यावर आपण चिंचेची चटणी टाकून घेणार आहोत. आता चिंचेच्या चटणीमध्ये सुद्धा फक्त थोडासा गूळ आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता थोडीशी लाल मिरची पावडर त्याच्यावर टाकली आहे, अगदी थोडी लाल मिरची पावडर आणि त्याच्यावर थोडीशी जिरेपूड टाकून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपले हे आणि थोडंसं आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे त्याच्यावर. आणि तुम्ही जर काळं मीठ उपासाला खात असाल तर ते पण आपण त्याच्यावर टाकू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, आपली ही दही उपवासाची दहीवडे ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. आता मी ती सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही उपवासाची दहीवडे रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलना नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा.